नमस्कार मित्रांनो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र आपण नेहमी म्हणतो, पण याचा नेमका अर्थ काय जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भगवान श्री दत्तप्रभू हे साक्षात परिपूर्ण परब्रह्म आहेत. जगन्नियंत्या श्री भगवंतांचे अभिन्न गुरुस्वरूप म्हणजे श्री दत्तप्रभू, म्हणूनच त्यांना जगद्गुरू म्हणतात. शरणागत वत्सल अशी दत्त महाराजांची ख्याती आहे. श्री दत्त अवताराचा आणि श्री दत्तात्रेय देवतेचा उद्भव, उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री दत्तात्रेय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितीचा निदर्शक आहे. तो त्रिगुणात्मक म्हणजे सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांनी युक्त आहे. म्हणून त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त असे म्हटलेले आहे. संपूर्ण विश्वाचे गुरुपद श्री दत्तात्रेयांना बहाल केले गेले आहे. सज्जनांचे रक्षण, दुर्जनांचे निर्दालन, धर्माचे पुनरुज्जीवन, सामाजिक संतुलन आणि विश्वाचे कल्याण यासाठी परमात्मा अवतार घेतो. परमात्म्याचे आत्म्याशी असलेले एकत्व, अविनाशी गुरुतत्व आणि अपरोक्ष अनुभूती हे प्रमुख वैशिष्ट्य मानले गेले आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र मानला गेला असून कोट्यावधी भाविक भक्तगण असंख्य वेळा या मंत्राचे पठण जप करत असतात. या महामंत्राचा अर्थ अद्भुत असाच आहे. हा अर्थ जाणून घ्या. या मंत्रामध्ये पहिला दिगंबर शब्द म्हणजे खरा मी, त्याचे अनुसंधान. मी देह नाही, मी आहे आत्मा. तो आत्मा म्हणजे शुद्ध अहम, तो साक्षी आहे, निर्विकार आहे, आनंद अनंत रूप आहे. पहिल्या दिगंबर या शब्दाने त्या शुद्ध अहमला हाक मारली आहे. दुसऱ्या दिगंबरा या शब्दाने परब्रह्माचे अनुसंधान केले आहे. आपल्या भोवती जे सर्वही विश्व दिसते आहे ते केवळ भासणारे आहे. वस्तुतः ते सर्व एकमेव भगवंतच आहे, परब्रह्मच आहे. परब्रह्मानेच ही अनेक भासणारी रूपे धारण केली आहेत. त्या परब्रह्माला दुसऱ्या दिगंबराने शब्दाने हाक मारली आहे. श्रीपाद वल्लभ या तिसऱ्या शब्दाने श्रीपाद वल्लभांना हाक मारली आहे. श्रीपाद वल्लभ भगवंतांचे सगुण साकार साकार रूप आहेत. ते भगवंतांचेच अवतार आहेत. त्यांना संबोधन केले गेले आहे. चौथ्या दिगंबरा या शब्दाने प्रार्थना केली आहे. माझ्यातील सर्व विकार नाहीसे करा, मला लवकर आपल्या जवळ न्या, आपले स्वरूप मला प्राप्त होऊ द्या. मी देह असे जे मला वाटते आहे तो माझा भ्रम आहे, तो भ्रम नाहीसा करा. अहम ब्रह्मास्मी हा अनुभव मला येऊ द्या. आपल्यासारखी दिगंबर स्थिती मलाही द्या. अशी प्रार्थना चौथ्या दिगंबरा शब्दात असल्याचे सांगितले जाते. दत्त म्हणजे आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला दिलेली आहे असा. दिगंबर म्हणजे अंबररूपी व्याप्त प्रकाशात म्हणजेच मोक्षात विलीन होईपर्यंत म्हणजेच गंतरात जाईपर्यंत निरंतर साथ देणारे तत्व. श्रीपादमधील श्री म्हणजे ईश्वराचे अविनाश व अविनाशी तत्व.
अशा ईश्वररूपी अविनाशी तत्वाच्या म्हणजे श्रीतत्वाच्या चरणांपर्यंत नेणारे तत्व म्हणजे श्रीपादरूपी दत्ततत्व. वल्लभ म्हणजे भय निर्माण करणाऱ्या वलयांका वलयांकित त्रासदायक लहरींपासून ब्रह्मांडाचे रक्षण करून जीवांना अभय देणारे तत्व म्हणजेच वल्लभरूपी दत्ततत्व. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.